प्रेक्षकांनी आपण जसं आता मराठी बोलणं हा आपला निर्णय आहे, आपण समजा एकमेकांना भेटलो तर आपण डायरेक्ट थेट इंग्रजीमध्ये बोलू लागलो लागतो का किंवा हिंदीत बोलतो का? नाही ना, आपण मराठीत बोलायला लागतो. मराठी पुस्तकाच्या दुकानात गेलो, मराठी पुस्तक घेऊ ना आपण प्राधान्याने. तद्वत प्राधान्याने मराठी चित्रपट पाहणं ही सांस्कृतिक एक सवय माणसांनी आपल्या समाजाने लावून घ्यायला हवी खरं तर. पण त्याच्यासाठी अर्धी आमची पण जबाबदारी आहे की आम्ही सातत्यानं त्या अर्थाची दर्जेदार निर्मिती करावी. मग प्रेक्षक जे येतात ते टिकून राहतील आणि पुन्हा पुन्हा पाहतील. पण त्याच्या पलीकडे त्याला एक आर्थिक विषय पण आहे की त्या मल्टिप्लेक्सेसचं जे सगळं आताचं दुनिया आहे त्याच्यामध्ये अतोनात खर्चिक झालेलं आहे चित्रपटाला जाणं. आणि तिथेही जे वातावरण आहे त्या मल्टिप्लेक्समध्ये ते मराठी नाही. तर तिथे तुम्हाला ते सामोसा विकत घेताना इंग्रजीच बोलू का काय असं दडपण येतं का तो माणूस किंवा ती ताई पण तिथली नाहीतर अन्यथा दडपून म्हणजे टाकते तुम्हाला. तर हे जे सगळं वातावरण आहे ते पण मराठी चित्रपटास काही भावणार नाही. मराठी चित्रपट ही साधी माणसं तयार करतात, ती साध्या माणसांसाठी तयार केलेला तो चित्रपट आणि तो सर्वदूर सगळ्यांनी पाहावा, ऍक्सेसिबल असतो सगळ्यांना. म्हणजे त्याच्यामध्ये काही असं खूप समीक्षकांनी दाढ्यापूर्वक बोलावं असं फार काही नसतं. तो आम जानपदासाठी ऍक्सेसिबल असा चित्रपट आम्ही तयार करतो बहुशः. तर त्यामुळे अशाच माणसांना जर तुम्ही त्या मल्टिप्लेक्सची दारं केली, अवघड म्हणजे जड केली, की ते ढकलायला जोर लागतो फार, खिशात बळ आणावं लागतं, मग तो दरवाजा उघडतो. तर हे आजचं वास्तव आहे. हा एक भाग झाला. पण त्याच्या पलीकडे मी म्हणलं तसं की तरीही मराठी माणसानं निश्चय केला आणि प्राधान्यानं मराठी चित्रपट पाहायचं ठरवलं तर मला असं वाटतं की मग एकमेकांना खांद्यावर हात टाकून आधार दिल्यासारखं होईल, मग ती गुढी उभारता येईल, दहीहंडी उभा फोडता येईल, जे काय करता येईल. तर हे समूहाने एकमेकांना रेसिप्रोकल पद्धतीने सहाय्यभूत ठरणं हे फार गरजेचं आहे. आम्ही अशा जेव्हा चर्चा येतात तेव्हा नेहमी इतर समाजांची दुहाई देतो की गुजराती माणसं बघा ती कशी व्यवसायामध्ये एकमेकांना हे करतात वगैरे. पण आमच्या बाबतीत जेव्हा वेळ येते तेव्हा आम्ही परस्परांविषयी तेवढं आदरभाव दाखवत नाही का असा प्रश्न एक असतो पडतो. तर तशी आमची आत्ताची अपेक्षा आहे आणि त्याच्या बदल्यात आम्हीही हे वारंवार प्रयत्न करतच असतो की जबाबदारीने निर्मिती करावी. वावडूक काहीतरी उगाच भांडवल मिळालंय म्हणून काहीतरी करा असं करत नाही, म्हणजे बहुतेक जण तरी करत नाही. तर असं आहे. त्यामुळे मंडळींना आवाहन की यावं त्यांनी प्रेमाने.
मराठी चित्रपट.